निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 85 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग व्यक्तींना घरून मतदान करण्याची सुविधा देण्यात आली आहे. जिल्ह्यातील अक्कलकुवा, शहादा, Nandurbar, नवापूर या चार विधानसभा मतदारसंघात जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली आज 14 नोव्हेंबर रोजी गृह मतदानाला उत्साहात सुरुवात झाली. उल्लेखनीय बाब म्हणजे आज Nandurbar विधानसभा क्षेत्रातील रजाळे येथील 101 वर्षाच्या आजी श्रीमती उमाताबाई गिरासे यांनी अतिशय उत्साहात आपल्या घरून मतदानाचा हक्क बजावला.
हे तुम्ही आता मतदान केलं, पहिले मतदान केंद्रात जायचे, आता घरी येऊन आम्ही मतदान करून घेतोय. कसं वाटतं? चांगलं आहे ना? म्हणजे तुमचं मत तुम्ही टाकलं आज, हा ना? कारण तुम्हाला जायला त्रास व्हायचा आणि आज शासन तुम्ही घरी येऊन मतदान करून घेताय. आपले 20 तारखेला मतदान आहे, पण तुम्ही आज 2-4 दिवस अगोदर करून घेतलं. बरं वाटतं ना? केलं मतदान चांगलं.